हा कुठल्या वेळी आणि कसला निर्णय घेण्यात आलेला आहे बघा. मित्र हो, निसर्गाच्या संकटामुळे शेतकरी कोलमडून पडलेला आहे. म्हणजे खरं तर तो उन्मळून पडलेला आहे. एखादा वटवृक्ष जसा कोसळावा तशा पद्धतीनं शेतकरी मनापासून कोसळलेला आहे. खरं तर त्याला आज आधार देण्याची, त्याच्या जगण्याला उभारी देण्याची गरज आहे. पण महायुतीचं सरकार फक्त शब्दांचे खेळ करीत आपलं राजकारण साधून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. खचलेल्या शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काहीतरी करतील किंवा त्यांनी काहीतरी करावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जवळपास बघा एक महिन्याभरापासून पाऊस पडतोय, अतिवृष्टी झाली, पूर आले आणि यांचं मात्र काय तर फक्त पाहण्या, पंचनामे, अहवाल सगळे सगळे असे कागदी घोडे नाचवणं सुरू आहे फक्त. आणि बघा अशातच या म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी अत्यंत धक्कादायक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे संकटाच्या चिखलात आधीच रुतलेला शेतकरी आता आणखी गाळात जाणार आहे. फडणवीसांनी शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी त्यांच्यासाठी आणखी एक खड्डा खोदून ठेवलेला आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून कपात होणारी रक्कम आणखी वाढवण्यात आलेली आहे. आता बघा प्रतिटन 27 रुपये 50 पैसे कपात केली जाणार आहे. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यावर तब्बल 330 कोटींचा बोजा सुद्धा पडणार आहे. आधीच निसर्गानं संकटात आणलेल्या या शेतकऱ्यावर हे नवं आणि मित्रांनो हे सरकारी संकट आणि ते सुद्धा अशा पद्धतीनं लादलं गेलंय. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 रुपये, पूरग्रस्त निधीसाठी 5 रुपये, गोपीनाथ मुंडे महामंडळ 10 रुपये, साखर संघ निधी 1 रुपया, VSI निधी 1 रुपया, साखर आयुक्त कार्यालय 50 पैसे असे मिळून 27 रुपये 50 पैसे होतात. शेतकऱ्यांच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये अशा तिप्पट वाढ करण्याला साखर संघानं विरोध केला होता म्हणतात. हा विरोध झुगारून देवेंद्र फडणवीस यांनी हा शेतकऱ्यांच्या विरोधातला निर्णय घेतला. ऊस गाळप हंगामात मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आजवर शेतकऱ्याकडून प्रतिटन 5 रुपये कपात केली जात होती. यंदा मात्र अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर याच्यामध्ये तिप्पट म्हणजे 3 पट वाढ करण्याचा आश्चर्यकारक असा निर्णय घेतला गेला आहे. त्यानुसार मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आता प्रतिटन 5 रुपयावरून 10 रुपये आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन 5 रुपये कपात करण्याचा हा निर्णय आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे आधीच अडचणीत आलेल्या या शेतकऱ्यावर ही अतिरिक्त कपात अन्यायकारक असल्याची भावना आहे. साखर संघाच्या विरोधाला फारसं महत्त्व देण्यात आलेलं नाही, पण हा कुठल्या वेळी आणि कसला निर्णय घेण्यात आलेला आहे बघा.
शेतकऱ्यांना मदत करण्याची ही वेळ आणि त्यांच्याच फटक्या खिशात घालण्याचा हा सरकारचा खटाटोप उद्योग, म्हणजे त्यांच्याच खिशातलं काढणार आणि मदतीचं नाव त्याला लावून परत ते त्यांनाच देणार आणि मदतीचा ढोल मात्र हे वाजवणार. हे सगळं फिरलेल्या डोक्याचं लक्षण आहे की शेतकरी जगूच द्यायचा नाही हे धोरण आहे. अशा निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल कदाचित तर कृपा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.